नमस्कार मित्रांनो, आयकर विभागामार्फत विविध पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यामध्ये लघुलेखक, कर सहाय्यक, MTS यांसारखी महत्त्वाची पदं असणार आहे. 97 पदांसाठी ही कायमस्वरूपी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 25,500 ते 81,100 या सातव्या वेतन आयोगानुसार पगार देखील दिला जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक उत्तम संधी असणार आहे. यासाठी 31 जानेवारी 2026पर्यंत उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणजेच आयकर विभागामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये स्टेनोग्राफर, टॅक्स असिस्टंट आणि मल्टीटास्किंग स्टाफ यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. विशेष म्हणजे ही भरती जी आहे ती स्पोर्ट्स पर्सन उमेदवारांसाठी असणार आहे. ही एक विशेष भरती आहे आणि यासाठी उमेदवारांनी 7 जानेवारी 2026 ते 31 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. कोणकोणते स्पोर्ट्स पर्सन या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता, यासाठी काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया लागतो ते देखील आपण सविस्तरपणे पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो वॅकन्सी तुम्ही बघू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदासाठी 12 जागा असणार आहे. टॅक्स असिस्टंट 47 जागा, तर मल्टीटास्किंग स्टाफ 38 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. अशा एकूण 97 पदांची कायमस्वरूपी भरती जी आहे ती केली जाणार आहे. यासाठी विशेष म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. 2026मध्ये कायमस्वरूपी जॉब जर तुम्हाला हवा असेल आणि तो देखील महाराष्ट्रात, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो पुढे सिलेक्शन क्रायटेरियामध्ये तुम्ही बघू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. यामध्ये ऑर्डर ऑफ प्रेफरन्स दिलेला आहे, म्हणजेच international level, national level, state लेवलला जर तुम्ही कोणत्याही गेममध्ये पार्टिसिपेट केलेलं असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. आता कोणकोणती ती गेम्स किंवा कोणकोणती ते स्पोर्ट्स असणार आहे त्याची लिस्ट देखील तुम्ही यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता. यामध्ये मित्रांनो athletics, swimming, badminton, table tennis, chess, lawn tennis, cricket, basketball यासारख्या खेळांचा समावेश असणार आहे. प्रत्येक स्पोर्ट्ससाठी किती जागा असणार आहे, टेंटेटिव्ह शेड्यूल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या व्यतिरिक्त volleyball, kabaddi, football, billiard, squash, योगासन, पॅरास्पोर्ट किंवा बॉक्सिंग खेळामध्ये पार्टिसिपेट केलेल्या उमेदवारांना देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही बघू शकता, या पदासाठी नेमकी काय असायला हवं. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, स्टेनोग्राफर ग्रेड 2 आणि टॅक्स असिस्टंट या पदासाठी उमेदवारांचं वय 18 ते 27च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. तर मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी 18 ते 25च्या दरम्यान वय असलेल्या उमेदवारांना अप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 10 वर्ष वयाची अतिरिक्त सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदासाठी 12वी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त टॅक्स असिस्टंट या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेले उमेदवार, तर मल्टीटास्किंग स्टाफसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून 10वी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना अप्लिकेशन करता येणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.incometaxmumbai.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. संपूर्ण वैयक्तिक माहिती, तुमची शैक्षणिक माहिती व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचं आहे. तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक या ठिकाणी नोंद करायचा आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. आता यासाठी ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता, ₹200 इतकं परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option देखील वापरू शकता. त्यानंतर उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला रजिस्टर करावं लागणार आहे. रजिस्टर केल्यानंतर एक युजर ID, password तुम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर लॉग इन करून तुम्ही संपूर्ण फॉर्म जो आहे तुमचा भरू शकता. फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रक्रिया, त्याचा संकेतस्थळ आहे, ते देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, स्पोर्ट्स पर्सन उमेदवारांसाठी 97 पदांची कायमस्वरूपी भरती होती. तुम्ही लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. 31 जानेवारी 2026 ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. बाकी व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.